नमस्कार, मी Anuja shinde. तर मी आज एक मस्तपैकी चाटची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि खाण्यासुद्धा तितकीच रुचकर ही रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्ही जर तुमच्या घरी पाहुणे वगैरे कोणी आले आणि बनवलाच सुरुवातीला तर अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी जमणार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने अवश्य ट्राय करा. आणि ह्याची क्वांटिटी खूप होते, मी सुरुवातीला सांगत आहे. जी रेग्युलर वाटी आहे त्या वाटीने मी वाटीभर आपली उडीद डाळ भिजत घातली. 4 तास भिजू द्यायची आहे. जर तुम्हाला घाई असेल तर गरम पाण्यात 2 तास घालायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छोट्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटण काढून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून ते एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत पीठ आपलं फुलून येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये सोडा वगैरे वापरण्याची गरज नाही. त्याच्यानंतर चेक कसं करायचं परफेक्ट पीठ झालेलं आहे तर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण पिठाचा गोळा टाकायचा, तो तरंगत आहे म्हणजे आपलं पीठ हे परफेक्ट झालेलं आहे. आणि आपण वडे काढण्याच्या अगोदर सुरुवातीला 1 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, थोडासा हिंग घालायचा आणि पाणी साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसवरती कढई चढवलेली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं. तर तेल आपलं गरम झालं की आपण मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही ते मिश्रण फेटता त्यानंतर तुम्ही 10 मिनटं थांबला तर अगदी गोल गरगरीत तुमचे वडे तयार होतील याची गॅरंटी मी देते. खूप छान वडे झालेले माझे, मी सुरुवातीलाच बनवले पण दही वडे अगदी परफेक्ट झालेले. तर हे आपण वडे असे तळून घ्यायचे आहेत. याचा कलर जास्तही आपल्याला डार्क करायचा नाही आणि मीडियम गॅसवरती किंवा कमी गॅसवरती तळून घ्या, म्हणजे आतून ते कच्चे राहणार नाहीत. परत तसेच ते गरम वडे आपल्याला हिंगाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे, झाकण ठेवून द्यायचं आणि सगळ्या बॅच आपल्याला तशाच तळून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त रेसिपी आहे, तुम्ही जरूर एकदा ट्राय करा. तुम्ही डाळीचं प्रमाण हे थोडंसं कमीच वापरा, कारण ह्याचं प्रमाण हे दुप्पटच होतं, त्याच्यामुळं डाळ हे घेताना सुरुवातीलाच कमी घ्या. तर आपल्याला याच्यासोबत चटण्या बनवायच्या आहेत. त्या चटण्या बनवण्यासाठी मी या ठिकाणी वाटीभर चिंच भिजत घातलेली, तर तिला मिक्सरवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरवरती फिरवून घेतल्यानंतर ज्या कढईमध्ये तुम्ही चटणी बनवणार आहात त्याच कढईमध्ये आपल्याला ही गाळून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपण गाळून घ्यायची, म्हणजे वरती जो चोथा शिल्लक राहतो तर तो काढून घ्यायचा आहे. तर ही चटणी बनवण्यासाठी मी त्याच वाटीने 1.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. 2 कप त्याच वाटीने 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, ज्या वाटीचं प्रमाण आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला या ठिकाणी गुळाचंसुद्धा प्रमाण ठेवायचं आहे. आणि हे ओबडधोबड वाटलेले मिरे आहेत.
आणि भाजलेली जिरेपूड आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायची आहे. आणि काळं मीठ घालायला विसरू नका. चटणी एकदम परफेक्ट आणि सुंदर बनते. जेवढा आपण चिंच घेतले तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घालायचा आहे आणि चिंचेच्या प्रमाणाच्या दुप्पट आपल्याला पाणी घालून ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपल्याला हवी तशी घट्ट पातळ जाडसरच चटणी थोडीशी चांगली लागते. तर तुम्ही ही जाडसर चटणी होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि ही 15 ते 20 दिवस तुम्ही चटणी आरामशीर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. तर असं चटणी पाहू शकता तुम्ही, मस्त अशी उकळी आलेली आहे चटणीला आपल्या. त्याच्यानंतर ग्रीन चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा पुदिना घालायचा आहे. कोथिंबीर कधीही जास्त वापरायची, पुदिना थोडासा कमी. या ठिकाणी मोठा चमचाभर पिठी साखर घातलेली आहे, थोडंसं दही घातलेलं आहे आणि याला आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घाला, मीठ घाला, थोडेसे जिरे घाला आणि मिक्सरला फिरवून घ्या. अगदी सुंदर चटणी बनते. कधीही आपल्या कोथिंबीरीचं प्रमाण हे जास्त असावं हिरव्या चटणीला आणि थोडंसं कमी आपलं पुदिन्याचं प्रमाण असावं. तर आता आपल्याला या रेसिपीमध्ये गोड दही बनवायचं आहे. गोड दही बनवण्यासाठी वाटीभर दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि याला असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या दह्यावरती डिपेंड आहे की किती घालणार आहात. थोडंसं गोडसर दही वड्यामध्ये छान लागतं, त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी गोड दहीच बनवून घ्यायचं आहे. तर ह्या आपल्या चटण्या आणि दही या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आपली रेसिपी ही आपली चटणीवरती पण डिपेंड आहे. चटणी तुम्ही दही कसं बनवता, दही जर आंबट असेल तर तुमच्या रेसिपीमध्ये टेस्ट पण चांगली येणार नाही. शक्यतो आपल्याला सपक दह्याचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी आपण वडे अशा हातावरती घ्यायचे आणि थोडेसे अलगद आपल्याला याला पिळून घ्यायचं आहे. दोन हातावरती प्रेस करून फक्त पाणी काढून घ्यायचं आहे त्याच्यातलं. त्याच्यानंतर प्लेटमध्ये आपण याला लावून घेणार आहेत. तर सुरुवातीला आपल्याला वड्यावरती दही घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लगेचच चटण्या वगैरे वापरणार आहेत. तर दही हे असं व्यवस्थितच लावून घ्यायचं. त्याच्यानंतर चिंचेची चटणी घालून घेऊयात.
चिंचेची चटणी घातल्यानंतर आपण हिरवी चटणी घालूयात. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. व्हिडिओ नंबर 1 झालेला आहे आणि चटण्यांचं प्रमाण पण परफेक्ट आहे. मी जी चिंचेची चटणी सांगितली, ग्रीन चटणी पण तशीच खूप सुंदर झालेली. तर चटणीमध्ये तुम्ही मिरेपूड आणि काळं मीठ घालायला विसरू नका. सर्वात शेवटी आपल्याला यावरती एक चुटकीभर चाट मसाला टाकायचा आहे आणि एक चुटकीभर आपलं काश्मीरी लाल तिखट यावरती घालायचं आहे. अगदी सुपर झालेले, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. Thank you for watching आणि नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय श्रीकृष्ण.